दोस्तो हो, अंतराळाचा जन्म कसा झाला हे आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये बघितलं. आता या व्हिडिओमध्ये आपण अंतराळाबाबत काही गमतीशीर किस्से जाणून घेऊया. डीजे आणि कर्कश हॉर्न यांच्यापासून होणाऱ्या वाढत्या ध्वनी प्रदूषणाला वैतागला असाल तर तुम्हाला एक उपाय सुचवतो. तुम्हाला स्पेसमध्ये जावं लागेल, कारण तिथे वातावरण नाही आणि आवाज हा माध्यमाशिवाय प्रवास करू शकत नाही. त्यामुळे अंतराळामध्ये कसलाच आवाज नसतो, असतो तो एकदम सन्नाटा. अंतराळात कोणत्याही मूलद्रव्याचे दोन तुकडे जवळ आले तर कायमचे चिकटतात. यालाच आपण कोल्ड वेल्डिंग असं म्हणतो. कसं आहे, दोन तुकड्यांवर कोणतंही ऑक्साईड कोटिंग नसेल तर ते या पद्धतीने जोडता येतात. किंबहुना दोन तुकडे जोडले जाऊ नयेत यासाठी अंतराळ मोहिमेत फार काटेकोरपणे काळजी घ्यावी लागते. या विश्वात कोणत्याच ठिकाणी उणे दोनशे त्र्याहत्तर अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमान असू शकत नाही. मात्र कमाल तापमान किती असेल याची कल्पना तुम्हाला आहे का? एकशे एक्केचाळीस इंटू दहाचा तिसावा घात म्हणजे एकशे एक्केचाळीसवर तीस शून्य एवढे अंश सेल्सिअस. मुझे तो चक्कर आने लग गया बाबू भैया. मंडळी, तुमचे कुतूहल जागृत ठेवणारे असेच विविध विषयांवरचे व्हिडिओज बघण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. त्याचबरोबर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेलं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन्समध्ये आमच्या नि-, नवीन व्हिडिओजबद्दलची माहिती तुम्हाला त्वरित कळेल.